संतांनी जे रचिले ते ऐकण्यासाठी संत जिथे भजन चाललं होतं तेथे गेले होते. बघूया काय आहे ते. संतांना वाटलं आपण जे लावलं रोप ते जाऊन पाहूया. प्रत्येकाला वाटतं, आई वडिलांना वाटतं, वाड वडिलांना जे पूर्वज गेले त्यांनाही वाटतं, माझ्या नातवाने माझ्या मुलाने मी जी कलमा लावली होत ती तशीच होत, काजी लावलेले होत ते काय तसंच होत की काय की काय. आता मजा मजा म्हणून फक्त. मग तसं संतांना वाटलं आपण जे काय पेरलं आहे ते जाऊन बघूया, म्हणून म्हणतोय बघा. संतांना वाटलं आपण जे लावलं रोप ते जाऊन पाहूया. हातात घेऊन टाळ थोडा वेळ, अरे हातात घेऊन काय टाळ, हातात घेऊन टाळ थोडा वेळ, जय हरी विठ्ठल गाऊया. हातात घेऊन टाळ, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. हा तुकोबाला वाटलं, अरे तुकोबाला वाटलं आपण जे रचले ते ऐकूया भजनात. हा तुकोबाला वाटलं आपण जे रचलं ते ऐकूया भजनात. तुकोबाला वाटलं आपण जे रचले ते जाऊन भजनात ऐकूया. संतोबा संत तुकोबा राय ते काय बघा, त्याचीच गाथा त्याने पाहिले चणेवाल्याच्या दुकानात. सरपंच आमचे लाडके संजय लाड, माननीय संजय लाड यांच्याकडून हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलं आहे संतांच्या गजरासाठी, तर स्वीकारतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. अरे भजन चाललं होतं ते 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 गेले, त्याचीच गाथा त्याने पाहिले चणेवाल्याच्या दुकानात.
हा भजन चाललं होतं ते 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 गेले, भजन का तमाशा समजेना. आले आता ट्वेंटी ट्वेंटीचा जमाना आला. हा, पूर्वी कशी पारंपरिक भजना होते आणि संतांची अभंग, गवळणी, भारुडी, भारूड, कवाले हे सगळं गेलं आता. आता हे समोरासमोर बसतात. आता भजन आहे ते काय तमाशा आहे समजतच ना, अशी परिस्थिती सध्याची चाललेली आहे. एकमेकाचा काय ना उन्हात उन्हा काढणार, तू खै झाडीत होतस, तू खै खणीत होतस, काय होतस, ह्याच चाललेला. पण समाजाला चांगलं द्यायला पाहिजे काहीतरी, हे आपण त्यांना प्रोत्साहन देतो. ते जे काय करतात त्यांना आपण प्रोत्साहन देतो. हा, बोलण्याला बक्षीस मिळतं, बक्षीस जावं असू दे. हा, समोर आहेत बसलेल्या आहेत म्हणून सांगतो, भजन चाललं होतं ते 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 गेले, भजन का तमाशा समजेना. कानात बोट घालून म्हणते हरी नाम का धिंगाणा. हे कानात बोट घालून म्हणते हरी नाम का धिंगाणा. खरोखरच हरिभजनाची आवड म्हणून आमचे विश्वास माननीय विश्वास नाईक धुरे आंब्याचे दलाल मगाशी तिने सुरुवाती सुरुवातीबरोबर दिलेला, आता येऊन बसलेले आहेत, तरी पण काहीतरी खिशात हात घालतील अशी आम्हाला खात्री आहे. असू दे. काय म्हणतात, आपण जर केलं ते खड्ड्यात गेलं, अरे आपण जर केलं ते खड्ड्यात गेलं, परतून माघारी जाऊया. हातात घेऊन टाळ थोडा वेळ जय हरी विठ्ठल गाऊया, गाऊया जय जय विठ्ठल. सावता माळी कानात बाळी आला बघाया भाजीचा मळा. हे सावता माळी कानात बाळी आला बघाया भाजीचा मळा.
आता माळ्याच्या मळ्यात माळ्याच्या मळ्यात सकुनी भाऊजी करीत होते भलता चाळा. हे असे चाळे चाललेले असतात रानापेटात, असे करू नका. हा उसाच्या मळ्यात, अरे उसाच्या मळ्यात राखण करीत होती एका पाटलाची छबी. उसाच्या मळ्यात राखण करीत होती एका पाटलाची छबी. भाऊजी डोळा मारून म्हणतो माझ्या मळ्यात कोण ग उभी. भाऊजी डोळा मारून म्हणते माझ्या मळ्यात कोण ग उभी. केळ्यान मुळ्याचं पीक शेतामध्ये, हे केळ्यान मुळ्याचं पीक शेतामध्ये हरिनाम मिळेना ऐकाया. हातात घेऊन काळ थोडा वेळ जय हरी विठ्ठल गाऊया. चोखा म्हणे माझा महार ऐकुणी हरिनामी होऊ दंग. हे चोखा म्हणे माझा महार ऐकुणी हरिनामी होऊ दंग. महार चोंगाड्या मारतोच उड्या नाचतोय जसा बजरंग. सोनारानं मडविली विठूची मूर्ती हरिनामाच्या सोन्यानं. दगड तेवढा ठेवला नि सोनं चोरट्यानं नेलं. दगड तेवढा ठेवला नि सोनं चोरून नेलं भामट्यानं. हे मातीचं रांजण, हे मातीचं रांजण त्यातच कुंजन दाबून धरती नाकाला.
हे मोठं मोठं रांजण पाहून आनंद झाला गोरोबा काकाला. मातीचं रांजण त्यातच कुंजन दाबून धरतील नाकाला. हे पायातली वाहन पायात बरी असे सांगायचे रोहिदास चांभार. हे पायातली वाहन पायात बरी सांगायचे रोहिदास चांभार. हातात जोड थोडी थोबाड केला काय हा प्रकार. आपण जर केलं आपण जर केलं ते फुकट गेलं, अरे आपण जर केलं ते फुकट गेलं, अरे आपण जर केलं ते फुकट गेलं, मागचं सर्व काही विसरूया. हातात घेऊन टाळ थोडा जय हरी विठ्ठल गाऊया. गाऊया जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.